नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमधून मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या अपात्रबाबत एक मोठी अपडेट घेऊन आलेलो आहे. तुम्हाला माहिती आहे की गेल्या काही दिवसापासून न्यूज चॅनल असो, न्यूजपेपर असो, या सगळ्या जे वृत्तपत्र असतील यांच्यामधून एक प्रश्न निर्माण केला जात आहे की जेवढी लाडक्या बहिणी राज्यात असतील, जेवढी अपात्र लाडक्या बहिणी असतील तर त्यांच्याकडून पैसे वसुली केली जातील का, त्यांना आतापर्यंत जेवढेही लाभ मिळाले आहेत तर ते पैसे परत घेतले जातील का, असे अनेक प्रश्न हे उद्भवले जात आहे. याच्यावर जे महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे आहेत त्यांनी एक रिॲक्शन दिलेली, तर अपात्र महिलेकडून पैसे परत घेणार का असा प्रश्न त्यांना केला गेला होता आणि मंत्री अदिती तटकरे यांनी अखेर याबाबत उत्तर देखील दिलेलं आहे. तर काय मंत्री अदिती तटकरे यांनी या प्रश्नावर उत्तर दिलेलं आहे या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, राज्यातील अनेक महिलांना योजनेसाठी अपात्र असूनही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला आहे. त्या महिला लाभार्थ्यांकडून पैसे परत घेणार की नाही असा प्रश्न मंत्री अदिती तटकरे यांना विचारला गेला होता. मित्रांनो, तुम्हाला माहिती की मुख्यमंत्री ladki bahin yojana राज्यात गेम चेंजर ठरली होती. महायुतीला सत्तेत आणण्याचा लाडकी बहीण योजनेचा खूप मोठा वाटा आहे. आपल्याला दरमहा 1,500 ऐवजी 2,100 रुपये मिळावेत या उद्देशाने लाभार्थी महिलांनी महायुतीला भरभरून मतदान केलं. मात्र निवडणूक झाल्यानंतर अपात्र महिलांनी या योजनेचा फायदा घेतल्याच समोर आलं होतं. त्यामुळे राज्य सरकार लाडक्या बहिणींना दिलेली रक्कम परत घेणार का असा प्रश्न अनेक महिलांना पडला आहे. अखेर या प्रश्नाचं उत्तर महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेलं आहे. रायगडच्या पालकमंत्री पदावरून सुरू असलेल्या वादावरूनही त्यांनी आपली प्रतिक्रिया नोंदवली. मित्रांनो, तर काय म्हणाल्या नेमकं अदिती तटकरे, तर अनेक अपात्र महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. योजनेचं मूल्यमापन करणं यात काही नवीन नाही. इतर योजनेतही दरवर्षी मूल्यमापन केलं जातं. अपात्र महिलांचे पैसे परत घेतले जाणार नाहीत, तसेच शासनानं कुठलेही लाभ परत घेतलेला नाही असं अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. मित्रांनो बघा, अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे की अपात्र महिलांकडून कुठलाही लाभ परत घेतला जाणार नाही. त्यानंतर कोणतीही योजना घ्या, जसे की योजनांची दरवर्षी फेरतपासणी केली जाते. संजय गांधी निराधार योजना, गॅस सबसिडी योजना, नमो शेतकरी योजना या अशा सर्व योजनांची वर्षभरातून एकदा तरी फेरतपासणी केली जाते. ही काही नवीन किंवा जगावेगळी प्रक्रिया नाही. लाडकी बहीण योजनेचे हे पहिलं वर्ष असल्याने याबाबत असा संभ्रम तयार करण्यात येतोय. त्यामुळे आतापर्यंत विविध विभागातील थेट लाभाच्या योजनेचं फेरतपासणी करणं ही नियमित प्रक्रिया आहे, त्यात काही वेगळं असं काही नाही असं अदिती तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसामधून न्यूज चॅनलच्या माध्यमातून बातम्या होत्या की 50 ते 60 लाख लाडक्या बहिणींचे अर्ज हे तपासले जात आहे. तर अदिती तटकरे यांनी यांच्यावर एक स्पष्टता दिलेली आहे की जे फेर तपासणी आहे तर ही प्रत्येक योजनाची एक प्रोसेस असते आणि ती प्रोसेस काही वेळानंतर करावी लागते. तर कुठल्याच लाडक्या बहिणींपासून आम्ही पैसे वसुली करत नाही. ही जी तपासणी चालू आहे तर एक ते प्रोसेसचा भाग आहे, त्यामुळे ही तपासणी चालू आहे मित्रांनो. त्यानंतर अदिती तटकरे म्हणतात की आम्ही अजून परस्पर कोणतेही लाभार्थ्याचे पैसे परत घेतले नाहीत. तसेच ज्या महिलांनी स्वयं इच्छेने आणि विविध कारणामुळे योजनेसाठी पात्र नसल्याचं आम्हाला कळवलं आहे, हा भाग वेगळा झाला. बघा, काही महिलांनी स्वतःहून त्यांना मेसेज नोंदवला आहे किंवा क्युरी नोंदवली की आम्ही या योजनेसाठी पात्र ठरू शकत नाही, त्यामुळे आमच्या अकाउंटमध्ये चुकीने पैसे आलेले असतील तर ते त्या महिलांनी ते पैसे परत केले. तर अशा महिलांसाठी अदिती तटकरे म्हणतात की आम्ही परस्पर पैसे घेतले नाही, ज्या महिलांनी पैसे परत केले त्याच महिलांचे पैसे आम्ही घेतलेले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने लाडक्या बहिणीबाबत एक मोठी अपडेट होती. मित्रांनो, भरपूर अशा लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न पडला होता की जरी ते या योजनेसाठी अपात्र असतील आणि आतापर्यंत त्यांना काही हप्ते मिळाले असतील लाडकी बहिणीचे, तर त्यांना हे हप्ते परत करावे लागतील का, सरकार त्यांच्याकडून वसुली करेल का, असा प्रश्न लाडक्या बहिणींच्या मनामध्ये उभा राहत होता. हा व्हिडिओ पाहून तो प्रश्न नक्कीच तुमचा दूर झालेला आहे. जो महिला आणि बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी स्पष्ट सांगितले की कोणत्याही लाडक्या बहिणींकडून पैसे वसुली ही केली जाणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत नक्की शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा, जेणेकरून सर्व लाडक्या बहिणींपर्यंत या ज्या प्रश्नाबाबत उत्तरे तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब.